आषाढी एकादशी निमित्त ज्ञानदिंडीने दुमदुमलं बिर्ला महाविद्यालय.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी.
आज आषाढी एकादशी निमित्त कल्याणमधील बिर्ला कॉलेजने काढलेल्या ज्ञानदिंडीच्या माध्यमातून संपूर्ण कल्याण नगरी विठू नामाच्या गजरात दुमदुमून गेलेली पाहायला मिळाली.
बी के बिर्ला महाविद्यालय सेंचुरी रियॉन यांच्यातर्फे सुद्धा आज या महाराष्ट्रभराच्या उत्साहामध्ये सामील होण्यासाठी सुरेख ज्ञानदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्दिष्ट पण तितकंच महत्त्वपूर्ण आहे, स्वच्छता आणि पर्यावरणाचा जागर.
तर आपल्या आध्यात्मिक परंपरेच्या माध्यमातून बिर्ला कॉलेजच्या या दिंडीने पर्यावरण रक्षणाचा संदेशही दिला आहे. आषाढी एकादशी निमित्त कल्याणमधील अग्रगण्य बिर्ला कॉलेजतर्फे दरवर्षी या दिंडीचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये बिर्ला महाविद्यालयातील आणि बिर्ला शाळेतील शेकडो विद्यार्थ्यांसह वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने यामध्ये सहभाग घेत असतो. आजच्या आषाढी एकादशी निमित्त निघालेल्या या दिंडीतही हे चित्र दिसून आले आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा वारकऱ्यांच्या लाडक्या ओव्यांसोबतच पर्यावरण रक्षणाचे संदेशही या ज्ञानदिंडीतून देण्यात आले आहे. झाडे लावा, झाडे जगवा, पाणी वाचवा यासारखे सामाजिक संदेश देत या ज्ञानदिंडीतील सहभागी विद्यार्थ्यांनी सामाजिक जनजागृती करण्याचा सुंदर प्रयत्न केला आहे. तत्पूर्वी बिर्ला महाविद्यालयातील पारंपरिक रिवाजानुसार ही ज्ञानदिंडी शहाडच्या विठ्ठल मंदिराच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. त्यामध्ये कल्याणचे प्रांताधिकारी विश्वास गुजर, आमदार कुमार आयलानी, सेंचुरी रिऑन कंपनीचे पांडे सर, बिर्ला महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र, प्राचार्य डॉक्टर अविनाश पाटील अशा अनेक मान्यवर मंडळींनी या ज्ञानदिंडीमध्ये सहभाग घेतला होता. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.